श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा अगदी थाटामाटामध्ये प्रत्येकाच्या घरी आलेले आहेत आणि पाच सहा दिवस होऊन गेलेले आहेत. तर गणपती विसर्जनाचा जो दिवस आहे तर तो आहे अनंत चतुर्दशीचा, म्हणजे सतरा तारखेला अनंत चतुर्दशी आहे आणि त्याच दिवशी पौर्णिमा तिथीसुद्धा सकाळी सुरू होते. त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा असा प्रश्न असेल की पौर्णिमा पौर्णिमेचे उपाय किंवा पौर्णिमा नक्की कधी साजरी करायची. बऱ्याच जणी ज्या आहेत त्या सत्यनारायण पूजा करतात, मग त्यांनी सत्यनारायण पूजा नक्की कोणत्या दिवशी करावी हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही उपायसुद्धा तुम्हाला करायचे आहे. हेच उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा करू शकता. म्हणजे पौर्णिमा आणि अनंत चतुर्दशी एकाच दिवशी आल्यामुळे हे सर्व उपाय जे आहेत ते तुम्ही करू शकता आणि त्याचबरोबर कोणत्या कोणत्या पूजा करायच्या आहेत ही सुद्धा माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, अनंत चतुर्दशी जी आहे म्हणजे गणपती विसर्जन जे आहे ते आहे सतरा तारखेला. आता सतरा तारखेला सकाळी अकरा वाजल्यानंतर पौर्णिमा सुरू होते. पौर्णिमेचा जो कालावधी आहे तर तो आहे सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होते सतरा तारखेला आणि अठरा तारखेला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होते. म्हणून आता पौर्णिमेची जी सत्यनारायण पूजा आहे ती नक्की कधी करायची आहे तर बघा, सतरा तारखेला सत्यनारायण जी पूजा आहे ती प्रदोष काळामध्ये करण्याची पूजा असते. म्हणून प्रत्येकाने सतरा तारखेलाच ही पूजा करणं महत्त्वाचं आहे. मान्य आहे की या दिवशी गणपती विसर्जनाची सुद्धा प्रत्येकाच्या मागे गडबड असणार आहे, पण तुम्हाला जर शक्य झालं तर नक्की सतरा तारखेलाच ही पूजा संपन्न करा. याचं कारण काय की आपण प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा करतो आणि पौर्णिमा तिथी जी आहे ती सतरा तारखेला प्रदोष काळामध्ये आहे, म्हणून आपण ही पूजा सतरा तारखेला करावी. जर तुम्हाला शक्यच झालं नाही तर तुम्ही अठरा तारखेला करू शकता, पण अठरा तारखेला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांपर्यंतच पौर्णिमा तिथी आहे. म्हणून मग जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सतरा तारखेला शक्य नसेल तर तुम्ही अठरा तारखेला सकाळीच सत्यनारायण पूजा जी आहे ती केली तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर बघा, आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची सेवा करायची असते, पूजा करायची असते. म्हणजे काय की भगवान विष्णूंचीच आपल्याला सेवा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना एक गोष्ट नक्की अर्पण करायची आहे. आता हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. गणेश विसर्जन आहे, अनंत चतुर्दशी असते आणि त्याचबरोबर पौर्णिमासुद्धा आहे. म्हणून आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही छोटे मोठे उपाय जे आहेत ते करू शकतो.
पौर्णिमा तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. भाद्रपद महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला आपण भाद्रपद पौर्णिमा म्हणतो. श्राद्ध या महिन्याच्या पौर्णिमेच्या तारखेपासूनच सुरू होतात. या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो. या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण केले जाते आणि भगवान सत्यनारायणांची सुद्धा पूजा केली जाते. पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत महत्त्वपूर्ण असतो आणि म्हणूनच आपण या दिवशी काही उपाय जे आहेत ते करू शकतो. तर या दिवशी एखाद्या पवित्र नदीमध्ये किंवा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी जर तुम्हाला बाहेर जाऊन स्नान करणं किंवा एखाद्या पवित्र नदी नदीमध्ये स्नान करणं शक्य झालं नाही तर तुम्ही तुमच्याच घरामध्ये गंगाजल टाकून सुद्धा आंघोळ करू शकता. या दिवशी तुम्ही जर सत्यनारायणाची पूजा करत असाल तर त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यातील बरेचसे त्रास नाहीसे होतात. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जर पूजा केली, उपाय केले तर आपल्या घरातील काही समस्या ज्या आहेत त्यासुद्धा नष्ट होतात. तर बघा, अनंत चतुर्दशीचा जो दिवस आहे म्हणजे सतरा तारखेचा, तर या दिवशी आपण भगवान विष्णूंना एक हजार तुळशीपत्र जे आहे ते अर्पण करायचे आहे. आता ते तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, तर भगवान विष्णूंच्या मूर्तीला सर्वात प्रथम अभिषेक घाला. भगवान विष्णूंची मूर्ती म्हणजे कोणती, बाळकृष्ण येऊ शकतात, भग विठ्ठल येऊ शकतात किंवा मग तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल तर फोटो तुम्ही घेऊ शकता आणि त्यांना तुम्ही फोटोला स्वच्छ पुसू शकता. मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालू शकता आणि बाळकृष्णांना किंवा मग भगवान विष्णूंना आपल्याला एक हजार तुळशीपत्र अर्पण करायचे आहे विष्णू सहस्रनाम म्हणत म्हणत. तर आता तुम्हाला जर हे शक्य नसेल, एक हजार तुळशीपत्र कोणाकडे नसतात आणि असतील तर अतिशय उत्तम, पण नसतील तर भगवान विष्णूंना एक तुळशीपत्र हजार तुळशीपत्रांसमान आहे. तुम्ही एक तुळशीपत्र ठेवा, विष्णू सहस्रनामातलं एक नाम घ्या, त्याच्यानंतर दुसरा तुळशी तेच दु तुळशीपत्र पुन्हा ठेवा आणि दुसरं नाम घ्या, तेच तुळशीपत्र तीनदा तिसऱ्या वेळेस ठेवा आणि तिसरं नाम घ्या. असं करत करत तुम्ही हजार वेळा हे तुळशीपत्र जर भगवान विष्णूंना अर्पण केलं आणि भगवान विष्णूंना प्रार्थना केली की माझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करा, ज्या काही इच्छा असतील त्या जर तुम्ही भगवान विष्णूंना सांगितल्या तर नक्कीच तुमच्या मनातील इच्छा ज्या आहे ते भगवान विष्णू लवकरात लवकर पूर्ण करत असतात. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा तिथीसुद्धा आहे, म्हणून पौर्णिमेच्या दिवशी आपण पिंपळ वृक्षाची पूजा करणं अत्यंत शुभ मानतो. असं म्हटलं जातं की पौर्णिमा तिथीला सकाळी पिंपळाच्या झाडाला धूप, दीप आणि फुले अर्पण करावी. असं केल्याने आपल्याला देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि सर्व त्रासांतून आपल्याला मुक्तीसुद्धा मिळते. जर आपल्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, आर्थिक समस्यांनी आपण त्रस्त असाल तर पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी कच्च्या दुधामध्ये तांदूळ आणि साखर मिसळायची आहे आणि ओम श्राम श्रीम सहा चंद्रमसे नमः, ओम श्राम श्रीम सहा चंद्रमसे नमः या मंत्राचा जप करताना अर्घ्य द्यायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्याला नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगती होते. याशिवाय जर जोडप्याने एकत्र चंद्राला अर्घ्य दिले तर सर्व समस्या दूर होतात. अर्घ्य अर्पण करणं हे आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा चित्रासमोर अकरा कवडींवर हळदीची पेस्ट लावायची आहे आणि देवी लक्ष्मीला या अकरा कवडी ज्या आहेत तर त्या आपल्याला अर्पण करायच्या आहे. यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. या कवडी त्याच्यानंतर लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. कपाटात ठेवल्या तर तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर ही जी पौर्णिमा आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी आपण सुगंधित चंदन जे आहे ते देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आहे, भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर इत्र जे असतं किंवा मग सुगंधी द्रव्ये जी असतात ती लक्ष्मीला अर्पण करायची आहे. या दिवशी व्यवसायाच्या ठिकाणी आपण यंत्र स्थापित करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तू जसं की दूध, पांढरी मिठाई, चांदी आणि पांढरे कपडे यासारख्या रंगाच्या वस्तू दान केल्याने आपल्याला धन प्राप्त होते असं सुद्धा म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीचशी माहिती सांगितलेली आहे. आता पौर्णिमा जी आहे ती सतरा तारखेला असली तरी उदयतिथीनुसार ही अठरा तारखेला सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे उपाय जे आहेत ते तुम्ही अठरा तारखेला सुद्धा करू शकता. पण सत्यनारायण पूजा जी आहे ती तुम्ही सतरा तारखेला संध्याकाळी करायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.